चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर, हेक्टरी मिळणार बावीस हजार पाचशे रुपये. पहा आपल्या तालुक्याचं नाव आणि आपलं नाव आहे का? नमस्कार मित्रांनो, सरकारी योजनेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात यावर्षी सरासरी इतका पाऊस झालेला नाही, त्यामुळं शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्यामुळे चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. या चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये मिळणार आहे. यामध्ये कोणत्या जिल्ह्याचा समावेश आहे याची यादी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. दरम्यान खरीप दोन हजार तेवीस हंगामात दुष्काळाचे मूल्यांकन महामदत प्रणालीद्वारे करण्यात आलेले आहेत. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील पाच तालुक्यासोबतच राज्यातील एकूण त्रेचाळीस तालुक्यात दुष्काळाचा ट्रिगर एक व दोन लागू करण्यात आलेला आहे. ट्रिगर टू लागू झालेल्या तालुक्यातील क्षेत्रीय सर्वेक्षणासाठी महाराष्ट्र राज्य सुदूर संवेदन उपाययोजना केंद्र नागपूर यांच्या वतीने तयार केलेल्या महामदत ॲपचा वापर करावा लागणार आहे, अशी माहिती देण्यात आली आहे. या तालुक्यातील शेतकऱ्यांना बावीस हजार पाचशे मिळणार आहे. तर मी नाव तुम्हाला सांगणार आहे तालुक्याचे, हे तुम्ही तुमचं तुम्ही ह्या जिल्ह्यात तालुक्यात आहे का नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा जा. तर सगळ्यात पहिले आहे उल्हासनगर, शिंदखेडा, नंदुरबार, मालेगाव, सिन्नर, येवला, बारामती, दौंड, इंदापूर, मुळशी, पुरंदर, शिरूर, बेल्हे, बार्शी, करमाळा, माढा, माळशिरस, सांगोला, अंबड, बदनापूर, भोकरदन, जालना, मंठा, कडेगाव, खानापूर, मिरज, शिराळा, खंडाळा, वाई, हातक हातकणंगले, गडहिंग्लज, संभाजीनगर, सोयगाव, अंबाजोगाई, धरूर, अडवाणी, रेणापूर, लोहारा, धाराशिव, वाशी, बुलढाणा आणि लोणार. या चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे. तर यांना हेक्टरी बावीस बावीस हजार पाचशे रुपये मिळणार आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहे व्हिडिओ किंवा कोणत्या तालुक्यातून पाहत आहे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.